नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत श्री क्षेत्र दत्त भिक्षालिंग मंदिर पाहण्यास. हे मंदिर कोल्हापूर शहरातील रविवार पेठेतील आझाद चौकामध्ये जागृत दत्तस्थान असून प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. प्राचीन कोल्हापूर शहरात अनेक पुरातन मंदिरे आहेत. पूर्वी कोल्हापूरची सीमा खूपच लहान होती. कोल्हापूरमध्ये भव्य दगडी तटबंदी होती. याचे अवशेष आज बिंदू चौक या ठिकाणी पाहता येतील. आज जरी कॉमर्स कॉलेजचा परिसर शहराच्या मुख्यभागी असला तरी पूर्वी कॉमर्स कॉलेजचा परिसर कोल्हापूरच्या बाहेर होता. याच परिसरात प्राचीन श्री दत्त भिक्षालिंग मंदिर आहे. श्री दत्त महाराजांची तीन महत्त्वाची ठिकाणे आहेत. यामध्ये पहिले श्री गिरनार पर्वत या ठिकाणी महाराजांच्या दत्त पादुका व मूर्ती आहे. दुसरे माहूरगड येथे महाराजांचे जन्मस्थान आहे व तिसरे करवीर क्षेत्र या ठिकाणी महाराजांच्या पादुका आहेत व तीन लिंग रूपात पूजा होते. श्री दत्त भिक्षालिंग मंदिरात श्री दत्त पादुका आहे. पादुकाच्या समोर श्री महादेवाची पिंड आहे. या पिंडीला तीन शिवलिंगे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. आकर्षक फुलांमध्ये शिवलिंगाची पूजा होते. उजव्या बाजूस श्री Dattatreya ची पालखीमधील उत्सव मूर्तीची पूजा होते. मंदिराच्या आवारात औदुंबर झाड असून शेजारी हनुमान मूर्ती, श्री गणेश मूर्ती, महादेव पिंड व नागराजाची शिळा आहे. मध्यान्हकाळी श्री दत्तप्रभू येथेच जगदंबेकडून भिक्षा ग्रहण करतात. त्याच स्थानी नवनाथापैकी एक वटसिद्ध नवनाथांनी श्री दत्तप्रभूंना भिक्षादान केले होते. तसेच श्री गोरक्षनाथांनी दत्त महाराजांची भिक्षेची झोळी येथील श्री दत्त भिक्षालिंग स्थानापासून सुरू केली होती. या स्थानाबाबतची वटसिद्धनाथांची कथा नवनाथ कथासार अध्याय क्रमांक छत्तीस आणि सदोतीस मध्ये आलेली आहे. या स्थानी श्री गोरक्षनाथांनी श्री समर्थ रामदास स्वामींना कुबडी प्रदान केली होती. ती आत्ता आपणास सज्जनगडावर पाहावयास मिळते. श्री महालक्ष्मी मातेच्या आदेशावरून श्री नारायण स्वामींनी याच ठिकाणी तपश्चर्या केली. त्यांना स्वयं श्री दत्तप्रभूंनी याच स्थानी दर्शन दिले. त्यांची समाधी दत्तक्षेत्र श्री नरसिंहवाडी येथे आहे. ज्याप्रमाणे गाणगापूर येथे सद्गुरू Dattatreya चे द्वितीय मनुष्यरूपी अवतार असलेले श्री नरसिंह सरस्वती स्वामी दुपारच्या वेळी माधुकरी मागतात, त्याचप्रमाणे येथे स्वयं दत्तप्रभू भिक्षा मागण्यास येतात.
दत्त भिक्षालिंग मंदिराच्या अगोदर श्री एकवीरा देवीचे मंदिर आहे असे मंदिराच्या बांधकामावरून दिसून येते. श्री एकवीरा मंदिरात देवीचा तांदळा आहे. देवीची पितळी मुखवट्यावर आकर्षक पूजा बांधण्यात येते. देवीच्या मंदिरात श्री ज्योतिर्लिंग व काळभैरवाची मूर्ती आहे. एकवीरा देवी ही कोल्हापूरच्या नवदुर्गामधील प्रथम दुर्गा आहे. श्री दत्त महाराज भिक्षेला करवीरमध्ये येतात आणि याच श्री दत्त भिक्षालिंग मंदिर परिसरात भिक्षा ग्रहण करतात असे या मंदिराची महती सांगितली जाते. श्री दत्त महाराजांच्या गिरनार, माहूरगड आणि करवीर या तीन ठिकाणपैकी करवीर हे भिक्षास्थान आहे. गुरुचरित्रातील एका अध्यायामध्ये असणारा करवीर भिक्षा असा उल्लेख करवीर नगरीशी निगडीत आहे. श्री नागनाथ महाराजांनी श्री करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये श्री दत्त महाराजांच्या भेटीसाठी अन्नछत्र चालू केले. जे सिद्धीचे अन्न घेत नाहीत ते दत्त महाराज असे मानतात. त्यावेळी श्री दत्त महाराजांना एकवीरा देवीने येथे भिक्षा दिली म्हणून हे भिक्षास्थान मानले जाते. श्री गुरुदेव दत्तांना शोधत नागनाथ महाराज दुपारी बारा वाजता या भिक्षलिंग या भिक्षालिंग स्थानावर आले असल्याची माहिती देखील नवनाथ ग्रंथामध्ये पाहायला मिळते. दत्त भिक्षालिंग मंदिरात नियमित भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन व महाप्रसाद होत असतात. श्रीच्या पालखीचे सोहळे, आरत्या दर गुरुवारी व पौर्णिमेला मोठ्या भक्तिभावाने होतात. मंदिरातील नित्यपूजा आकर्षक असते. दररोज दुपारी ठीक बारा वाजता नगारा वाजवला जातो व आरती होते व संध्याकाळी ठीक आठ वाजता आरती होते. नारळी पौर्णिमा व दत्त जयंती यावेळी मोठ्या उत्सवात येथील सोहळा होतो. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अधिपत्याखाली या मंदिराचे व्यवस्थापन होते.